श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण रक्षाबंधन या सणाबद्दल थोडीशी माहिती घेऊया. यंदा रक्षाबंधन 19 ऑगस्ट म्हणजे सोमवारी येत आहे. नारळी पौर्णिमा ही पहाटे 3:05 सुरू होत आहे व ती 11:56 रात्री समाप्त होत आहे. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीतील प्रेमाचा असतो. ह्या दिवशी एक महत्त्वाची जबाबदारी स्वीकारली जाते. यात आपुलकी, प्रेम, कल्याणाची भावना असते. रक्षाबंधन या सणाच्या मागे एक पौराणिक कथा आहे. ज्यावेळी श्रीकृष्णाला सुदर्शन चक्राचा घाव झाला तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा पदर फाडून त्या घावाला बांधला. तेव्हापासून श्रीकृष्णाने द्रौपदीचा भाऊ म्हणून जबाबदारी स्वीकारली आणि जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण होत होते तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी तिची रक्षा केली. ज्या ज्या ठिकाणी स्त्रियांचा मानसन्मान केला जातो त्या ठिकाणी साक्षात भगवानच वास करत असतात. भाऊ बहिणीचे प्रेम हे अत्यंत पवित्र असते. बहीणही भावाच्या कल्याणासाठी देवाजवळ सतत प्रार्थना करत असते. श्रावणातील ह्या पौर्णिमेला आपण नारळी पौर्णिमाही म्हणतो, कारण हा कोळी लोकांचा खूप मोठा सण आहे. ह्या दिवशी समुद्राची पूजा केली जाते व त्याला नारळ अर्पण केला जातो. नारळ अर्पण केल्यामागची भावना ही आहे की सतत 2 महिने पाऊस पडत असतो व समुद्रात वादळ वारे हे नेहमीच चालू असतात. त्यामुळे समुद्र हा खवळलेला असतो. समुद्राला शांत करण्यासाठी कोळी लोक समुद्राला नारळ अर्पण करतात. त्यामागे समुद्र शांत व्हावा ही त्यांची भावना असते. म्हणूनच या दिवसापासून म्हणजेच नारळी पौर्णिमेपासून समुद्र हा शांत होतो. जीवनात जो कोणी बंधनात किंवा आपल्यावर नियंत्रण ठेवू शकतो तोच ध्येयप्राप्ती करू शकतो. रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वप्रथम आपण आंघोळ करून देवपूजा करून सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना rakhi बांधायची आहे. विशेषतः ज्या महिलांना भाऊ नाही त्या महिलांनी महाराजांनाच आपला भाऊ मानावा. इतरही सर्व महिलांनी महाराजांना rakhi बांधावी. महाराज हे पावलोपावली आपले रक्षणाचे काम करतात. ते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपात आपली भाऊ म्हणूनही जबाबदारी स्वीकारतात. तसे तर आपण वर्षभर महाराजांना आपली रक्षा व्हावी ही प्रार्थना नेहमीच करत असतो. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी आवर्जून महाराजांना rakhi बांधावी. रक्षाबंधनाच्या दिवशी आपण जी rakhi बांधतो ती खऱ्या अर्थाने रक्षासूत्र असते. या उद्देशाने दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये राख्या उपलब्ध आहेत. या राख्यांमध्ये विशिष्ट गोष्टींचा वापर करून खऱ्या अर्थाने आपल्या भावाचे संरक्षण व्हावे अशा गोष्टी वापरण्यात आलेल्या आहेत. तरी आपल्याला जमल्यास जवळील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जाऊन rakhi खरेदी करावी व ती rakhi आपल्या भावास खऱ्या अर्थाने रक्षासूत्र म्हणून बांधावी, जेणेकरून वाईट शक्ती, नकारात्मकता किंवा इतरही वाईट गोष्टींपासून आपल्या भावाचे खऱ्या अर्थाने संरक्षण होईल. आता आपण rakhi कधी बांधावी याचा शुभ मुहूर्त पाहूया. rakhi बांधण्याचा शुभ मुहूर्त हा दुपारी 1:32 ते 9:08 पर्यंत आहे. यंदा भद्रकाळ पहाटे 5:53 पासून सुरू होतो ते दुपारी 1:32 पर्यंत आहे. भद्रकाळ हा अशुभ मानला जातो. त्यामागे एक कथा आहे. भद्रा ही शनिदेवाची बहीण आहे. भद्राचा स्वभाव हा अतिशय क्रूर होता. प्रत्येक शुभ कार्यात किंवा पूजेत ती हमखास बाधा आणत. म्हणूनच भद्राकाळमध्ये कुठलेही शुभ कार्य करू नये असे सांगितले जाते. पण जर आपल्याला अगदी शक्य नसेल तर फक्त सकाळी 5:53 ते 10 वाजेपर्यंत rakhi बांधणे टाळावे. 10 ते 1:30 वाजेपर्यंतचा वेळ हा सौम्य भद्रकाळ आहे. पण आपल्याला अगदी शक्यच नाही तर नारळी पौर्णिमा ही दिवसभर आहे. त्यामुळे आपण दिवसभर कुठलीही शंका मनात न आणता आपल्या भावाला rakhi बांधणे, महाराजांच्या साक्षीने आपल्या भावाला rakhi बांधून त्याचे संरक्षण व्हावे ही प्रार्थना करणे. आता आपण rakhi बांधताना कुठला मंत्र म्हणावा हे बघूया. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वामहं बंधयामि रक्ष चलमाचल. आता आपण औक्षण कसे करावे हे बघूया. सर्वप्रथम आपल्याला औक्षणाचे ताट करावे लागते, ज्यामध्ये कुंकू घेणे, त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून घेणे, अक्षता, सुपारी, पैसे, सोन्याची कुठलीही वस्तू, दिवा, मिठाई, नारळ करदोडा आणि rakhi. सर्वप्रथम आपण भावाला कपाळाला गंध लावून घेणे व त्यावर अक्षता लावणे. गंध लावते वेळी आपण ओम स्वस्तिन इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्तिनः पूषा विश्ववेदाः स्वस्तिनस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्तिनो बृहस्पतिर्दधातु असे म्हणावे. नंतर एक एक करून सुपारी, पैसे व सुवर्ण भावाच्या डोक्याभोवती फिरवून घेऊन नंतर त्याचे औक्षण करणे व त्याला नारळ आणि करदोडा देणे व rakhi बांधून घेणे. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपण रक्षाबंधन साजरा करूया. माहिती आवडल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब आणि शेअर करावे ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.